नमस्कार पालक बंधू भगिनींनो, तुमच्यासाठी एक नवीन बातमी आज मी घेऊन आलेली आहे किंवा नवीन माहिती घेऊन आलेली आहे. याच्यामध्ये पालकांनो, पाल्यांच्या शाळेमध्ये प्रवेश घेत असाल तर याची खात्री करून घ्या, अन्यथा आपल्याला पश्चातापाशिवाय पर्याय राहणार नाही. नवीन शैक्षणिक वर्षासाठी शाळांमधील प्रवेशाला सुरुवात झाली आहे. मात्र शहर आणि जिल्ह्यातील अनेक अनधिकृत शाळा शासनाने बंद केल्या असतानाही त्या शाळांकडून पालकांची फसवणूक केली जात असल्याची घटना समोर आली आहे. शैक्षणिक वर्षासाठी शाळांमधील प्रवेशाला सुरुवात झाली, मात्र काही शाळा बंद असतानाही त्या शाळांकडून पालकांची फसवणूक केली जात असल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे शाळांना मान्यता आहे किंवा नाही याबाबतची खात्री करावी. तसेच सदर मान्यता कोणत्या मंडळाची आहे, राज्य, CBSE, ICSE आहे का याची खात्री केल्यानंतरच प्रवेश घ्यावा, असे आवाहनही जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी रोहिणी कुंभार यांनी केले आहे. क्षेत्रीय अधिकारी, उपशिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख यांनाही अशा सूचना देण्यात आल्या आहेत. त्यांनी आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये अनधिकृत शाळा सुरू होणार नाही याची दक्षता घ्यावी. सुरू झाल्यास अशा शाळा तात्काळ बंद कराव्यात. प्रशासकीय बाबी पूर्ण करूनही शाळा बंद होत नसतील, संबंधित शाळांवरती गुन्हे नोंदवण्यात यावे, याबाबत पालकांना अवगत करण्यात यावे, असे निर्देश गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. शिक्षण विभागाकडून काही अनधिकृत शाळांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल होऊनही या शाळा प्रत्यक्षात बंद करत नाहीत. अशा बालकांचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 या कायद्याचं उल्लंघन ज्या शाळांकडून होत आहे अशा शाळांमध्ये पालकांनी आपल्या पाल्याचा प्रवेश घेऊ नये. पालकांनी शाळांमध्ये पाल्याचा प्रवेश देताना शाळेस मान्यता असल्याची खात्री करून घ्यावी, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. म्हणजे ही बातमी खूप महत्त्वाची आहे किंवा ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ही दक्षता पालकांनी घेणं खूप गरजेचं आहे. मग तुम्ही माध्यम कोणतंही निवडू शकता, पण त्या ठिकाणी तुम्ही ज्याही शाळेमध्ये प्रवेश घेताय, अगदी नर्सरीपासून ते कोणत्याही इयत्तेसाठी, तर ती शाळा अधिकृत.